दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महिलांवरील अत्याचार प्रकरणाच्या अंमलबजावणीमध्ये महिला आयोग हा प्रभावी साधन असलं तरी त्याची कार्यक्षमता वाढवण्यासाठी आता यंत्रणा बळकट कराव्या लागतील. लवकरच रिक्त पदं भरून आयोगाच्या कामकाजातील त्रुटी भरून काढल्या जातील, अशी ग्वाही विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी मंगळवारी दिली. पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर राज्य महिला आयोगाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात असल्याच्या पार्श्वभूमीवर विधान भवनामध्ये उपसभापती कार्यालय आणि राज्य महिला आयोगाच्या संयुक्त विद्यमानं महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या कार्यपद्धती आणि कार्यक्षमतेबाबत संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्या बोलत होत्या. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, भाजपा आमदार चित्रा वाघ, आमदार प्रज्ञा सातव, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया, महिला आयोगाच्या माजी अध्यक्षा सुशीबेन शहा आदी महिला नेत्या या बैठकीला उपस्थित होत्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.